Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील औंढा महामार्ग रस्त्यावरील पाचलेगाव परिसरात आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट सकाळी नऊच्या सुमारास एका महिलेवर महावितरणाचे लोंबकळलेले तार पडले आणि त्यामुळे ते जखमी झाले. त्याला जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे.
शांता लिंबाजी चौरे.
हा, काय झालं?
शेतात चालली होती सर ते.
हा.
तर शेतात जाता जाताच वरतून तार पडला.
हा.
तिथे जिंतूरच्या रुग्णालयामध्ये आणले. डॉक्टरने उपचार चालू केले. चांगले करून द्यायचे सांगा.
काय?
तार तार हा, खाली लोंब काढते तर सगळ्या गावातच आहे सर तसं. जोडून द्या म्हणायचं, चांगले व्यवस्थित करून द्यायला सांगा, एकदा दुरुस्त करून द्या चांगले म्हणून.
कुठं राहता?
पाचलेगाव.
हम्म. काय झालं?
तार तुटला, अंगावर पडला.
कोणा कोणाच्या?
घरच्याच्या.
अच्छा.
पत्नीच्या अंगावर.
कुठं पडला ते म्हणजे नेमकं?
अं, घराच्या समोर.
समोर.
हा.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर काय नाही, उपचार केला डॉक्टर.
उपचार सुरू आहे.
हा.
अच्छा.
कधी तुटत राहते, मागे तुटली का परत नेली.
माझं नाव लिंबाजी वामनराव चौरे.
कुठं राहता?
जामखुर्द.
हा, काय झालं तर?
काय ना, आमची बहीण सकाळी सकाळी शेतात कामाला जावलं रोजानं, ते घरासमोरून ते तारे गेलेले इथं.
हम्म. हा.
ते अंगावरच पडला तार अचानक.
अच्छा.
तर बार बार ते तार तार तुटतात, अंगावर पडतात, ते मागं डुकर मिळलं त्या ताराने.
अच्छा.
असं झालं. मला वाटतं ते प्रशासनाला मग कल्पना पण दिली ती, तर त्यांनी काय दखलच नाही घेतलेली त्याची.
अच्छा. अच्छा.
पण असं होऊ नये मग आम्हाला असं वाटतंय बार बार. चांगलं झालं सुदैवान तिला काय झालं, हे चांगली गोष्ट.
प्रशासनाला काय सांगाल?
आता काय आर्थिक मदत द्या मला प्रशासनाला.
अं, गजानन ढवळे. मला सकाळी फोन आला होता प्राथमिक अंदाज समजा की बुवा आता एल टी तार तुटला होता म्हणे. हा, त्या तार तुटल्यामुळे ते असं लेडीजच्या अंगावर पडला समजा, म्हणजे अंगावर पाणी काही जाणवलं, तारा खोलून अचानक तार तुटला आणि अंगावर पडला होता. मी आता नवीनच आहे त्या गावाला, मला काय माहित नाही जास्त.
गणरायाचा आगमन म्हणून हिंदू समाज बांधव मोठ्या हर्ष उल्हासात त्याचा स्थापनेकडे लागलेले आहे. दरम्यान या परिसरातील नागरिकाचा असं म्हणणं आहे की यापूर्वी देखील आम्ही महावितरण कार्यालयाला सूचना करून देखील त्यांनी याबाबत दखल घेतली नाही. वितरणाचे जे लोंबकळलेले तार आहे ती व्यवस्थित करण्यात यावी, चांगली विद्युत सेवा द्यावी, जेणेकरून लोक हर्ष उल्हासात हे आनंद साजरा करू शकतील. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.